हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. दुपारची वेळ झालेली आहे. मी बघती पोरांच्या वाट, साडेबारा वाजून गेलेत तरी पण पोरं याय नाहीत. आणि आता काही लिंबाच्या वाट्यावरती खूप सावली काही नाही, अशी हीच आहे, कारण का आता सगळा पाला ग पाला गळती झाली, त्याच्यामुळं सावली इथं कमी आहे. आमच्या बापूंनी हिऱ्याच्या पिशव्या इतक्या आणून ठेवल्या त्या. वरच्या शेताला कडवाळ मकवान पनुंदा टाकले ना, मग त्याला पण टाकायसाठी गुरांना पटापटा मोठं होईल, त्याच्यामुळं विहिरी आणून ठेवलाय. जात्यात दोन तीन दिवस झालं दाऱ्याव. आज घरीच आहेत, पण काल पण गेलते भवानगरला आत्याला घेऊन. आज पण गेलेत, कारण का त्यांचे काल पॅन कार्डच मिळलं नाही. पण आज ते म्हणले की आम्ही नक्की तुम्हाला पॅन कार्ड देऊ, म्हणून आज अनेक आत्याला घेऊन बापू कारखान्यावर गेल्यात. पोरांना आणायला जायचं होतं, पोरांची शाळा सुटलेली वाढू झालं, पण आता उन्हात चालत येतात का कशी येतात काय माहीत नाही. कोंबड्यांचं चाललंय वरडायचं. आणि मी बसली होती घरात, जेवणही झालं. आत्यांना उपास एकादस असल्यामुळं त्यांनी केली खिचडी. आणि आत्या आणि बापू गेली, पण आम्ही घरात बसलो तोवर कुत्र्याने अंडी खाल्ली वाटतं. आलं इकडून म्हणलं दोघं भांडणं खायचं. हड कोंबड्या वरडायला लागल्या की समजायचं कुत्र्याने अंडी खाल्ली. कपडे पण वाळलेत का बघते आता. पोरांची पोरांना जेवायला भूक लागली असं कुणाबर येतात माहीत नाही. भाऊ गाडी घेऊन गेल्यात ना भाऊजी, आता काय त्यांची गाडी कवा नीट होती काय दोन. तर आजच्या दिवशी परत पोरांना उद्या पण आणि सकाळचं शाळेत जायचं. उद्या आहे सव्वीस जानेवारी. बघू आता शाळेत गेलो असतो तर ज्ञानूनी काय काय घेतलंय ती दाखवायला आला असतं, पण इतक्या सकाळ सकाळ काही शाळेत जायला उरकत नाही. पण तरी बघू जमलं तर कोण नाही कोण जाईना, अश्विनी नाही तर मी दोघीतलं एक जण कोणतरी. आता ते घरी असलं तर ते गेले असतं, पण आता ती घरी नाही तर. हे घरात तुम्ही त्या दिवशी बघितल्यापासून बघितलं नसेल. भांडी घासल्यावर त्या त्यांच्या धुणं पण बघा किती चकाचक आहे. खिडक्या उघड्या असल्या की सगळा बाहेरचा धुळा भांड्यावर बसतो, त्यामुळे मी शक्यतो ह्या घराची लय खिडकी उघडं ठेवत नाही. थोड्या वेळ दार उघडं ठेवायचं आणि नंतर लावून घ्यायचं, मग लय फुफुटाच बसत नाही घरात. आता बाहेरचं झाडलं की सारं घरात. आता किती पाणी मारलं तर उन्हाळा लागल्यामुळं हेच होत नाही. चिऊ जेवली का तू बाळा? हो असल्या उन्हाचं नाही द्राक्ष खाती. हा बटाई का जेवली का तू? भात खाल्ला ना? होय का? सगळी घरात बसले ती. मी आपलं फिरत फिरत एका जाग्या बसण्यापेक्षा असा मोकळ्या हात एक काढते व्हिडिओ असा फिरून फिरून. तर येते ती पोरं. कुत्र्यांचं ह्यांचा आराम पण लिंबाच्या झाडापेक्षा ह्या झाडाला लावायची सावली जास्त आहे अशी.
मस्त बाई. ही झाडाचा पाला पडून परत आला जसं. हे झाड लय मोठं झालंय. सगळ्यात मोठं म्हणलं तर हेच झाड. सगळे संकटच लावल्यात पण हे खूप पटापटा वाढलं. आणि ह्या झाडाचं नाव माझ्या काय लक्षात आहे नाही, काय काय माहीत नाही, पण वाढलं. सावली तर झाली. झाडायचं काय रोजच झाडावं लागतंय, रोजच पाला पडतोय, पण उन्हाळ्यात सावली महत्वाची. सगळीकडं सावली म्हणजे फ्रेश वाटतं. आता ही सगळी झाडं मोठी झाली त्यामुळं उन्हाळ्याचं काय एवढं जाणवणार नाही. उन्हाळा सावलीसारखी असणार आहे. तिकडं मागच्या झाडाला पण ते ह्याचं झाड आहे, काय म्हणतात त्याला पण, त्याला लाल फुलं येतात, ते नाव लक्षात नाही. त्या पण झाडाला ह्यावेळेस पाला आला नाही. दरवर्षी कसलाच त्या झाडाला पाला नसतो अजिबातच. हो का, हे इकडचं झाड काय म्हणतात त्या झाडाला म्हणजे ध्यानात याय नाही, नाव लक्षात आहे पण नाव लक्षात याय नाही, लक्षात न गेले. त्या झाडाला पण पाला न नसतो कधीच, पण ह्यावेळेस आहे. त्याला पाणी मिळते, दरवेळेस पाणी जात नव्हतं, पण तिथं आता कॉकच केलाय. आलंच, मला वाटलंच होतं तू महागच असशील म्हणून. तिकडे इतकं सावलं असताना पण इथंच ह्याच झाडाखाली बसायचं असतं त्यांना. लयच बेकार आहे ती. हा जा तिकडं पळ, जिकडून जाईन तिकडं हाय तीच माग. इथं कोणी नाही त्याच्यामुळं माझं चाललंय आपलं फिरत. चिऊ बसली घरात आणि चिऊ शाळेतून आली लवकर. ती ती अकरा वाजताची ती तिची अकराला शाळा सुट्टी, पोरांची साडे अकराला शाळा सुट्टी. गावातून या उशीर होतो, दोन तीन किलोमीटर त्यांची शाळा आहे, त्याच्यामुळं उशीर होतो. सध्या मला काय कुठं ब बसू वाटा नाही, त्याच्यामुळे मी फिरती आपली. चिऊ खाली बस बाळा, उतर खाली चल. इकडे द्राक्षी खाऊन तिथं टाकू नको, मुंग्या होत्यात लगेच. मुंग्या झाल्यावर जात नाही तर बाहेर नेऊन टाका सगळं आहे. तर बाय सगळ्यांना, शुभ दुपार.